मस्त एन्जॉय करतात. हा माझा एक मोदक आजचा. फायनली एक मोदक खाणार आहे मी आज. गाडी शमले परंतु न बोले काही. Good morning everyone. आता वाजले आहेत साडेसहा. एवढ्या लवकर मी का उठलोय? कारण जायचं आहे आता बाहेर. अं, दहाव्याचं कार्य आहे काकीचं तिकडे. आणि आज आहे वेडनेसडे. आज बाप्पाचं प्रतिष्ठापना पण आहे आणि आज माझा वाढदिवस सुद्धा आहे. So happy birthday to me. Mummy पण उठले. मम्मीने पहिलं विश केलं आहे आता. अं, पप्पांनी चहा बनवून आणले. पप्पा, मला वाटलं पप्पा चहा बनवून आणताय. चहा आणत होते ना? हा ठीक आहे. पप्पा पण उठलेत. हा, पप्पा पण उठलेत ते बघा. चला, पाणी पितो आधी, मग चहा पिणार. मी नाही करणार तुम्ही ना. हॅलो, काय नाव आहे? काय नाव काय? हँडसम. अरे वा, काय नाव आहे? Bye handsome. बघतोय का हँडसम? बाय. तर फायनली आम्ही घरी आलोय कार्य आटपून. अं, दहाव्याचं सगळं कार्य आटपलेलं आहे आणि आता मी नाश्ता करायला बसलोय. आजचा माझा नाश्ता दाखवतो तुम्हाला. आणि नाश्ता करून झाल्यावर मला माझ्या बेबीला धुवायला जायचं आहे. खूप घाण झाली आहे. आज बड्डे आहे ना, सो तिला धुणं गरजेचं आहे. हा आहे आजचा माझा फेवरेट नाश्ता, चपाती आणि बटाट्याच्या काचऱ्या. पावसाने आराम घेतला आज. कालचा माझा बाप्पाचा व्हिडिओ बघितला की नाही तुम्ही? नक्की जाऊन बघा. आमच्या गावचा बाप्पा दाखवलाय आणि त्यात अजून व्हिडिओ येणार आहेत मला, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेन. आज आले तर आज शेअर करेन, हा तो उद्या. बाप्पा आले आमच्या बिल्डिंग मध्ये. चला, नाश्ता झाला तर गाडी धुवून येतो पटकन. मोरया. गाडी खूपच घाण झाली आहे. बर्थडेचं काय म्हण, स्वतःसाठी गिफ्ट म्हणजे गाडी स्वच्छ करणे. Happy birthday to me. Birthday to me, happy birthday to me, dear Darshan, happy birthday to me. So पूर्ण गाडीला पाणी मारून झालंय. तुम्हाला ही मशीन तर माहितीच आहे ना? आता बघूया.
मस्त वाटतंय का? एका हाताने ऍक्च्युली जमत नाही मला, पण तुम्हाला दाखवायसाठी एका हाताने करतोय. बघा कसं चकाचक झालंय ना. माझ्या बेबीला धुवून झालंय, मस्त दिसते. काय you welcome baby, thank you बोलते मला. ऍक्च्युली मी thank you बोललो पाहिजे, ऍक्च्युली मी सॉरी बोललो पाहिजे. खूप घाण ठेवतोय मी तिला आजकाल, वेळच मिळत नाही. हा घाम काढला बेबीने माझा. एक चांगलं झालं की आज जिम बंद होती ना, माझ्या आजचं म्हणजे जिम मिस झाला असं मी बोलू शकत नाही. चला आता जाऊया आंघोळ करून ठाण्याला. सो मित्रांनो, मी फायनली आंघोळ करून फ्रेश होऊन रेडी झालोय. आणि हे बघा, हे शर्ट जे घातलंय हे मम्मीने गिफ्ट केलंय मला. आणि आता आम्ही निघतोय ठाण्याला, पण त्याआधी जरा थांबूया एक मिनिट. आता आपण पहिल्यापासून आजचा दिवस मला बघायला मिळतोय ते या दोघांमुळे, है की नाही? हे दोघं नसते तर मी आज जन्माला आलो नसतो या दिवशी. सो आज मी आधी ह्यांच्या दोघांचे पाया पडणार आहे, मग आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे. चला, अशी लाईट लाईट नीट आला पाहिजे तुमचं. अरे देवा आशीर्वाद असू दे, एवढंच वापरू शकतो. अरे तुझ्या चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. होई ना आमच्या होई येताना बोलेल गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया. मोरया. जय. सोय.
मित्रांनो, हा आला आमचा जुना एरिया जिथे आम्ही पहिले राहायचो. आणि इथे पण एक मोठा सार्वजनिक गणपती बसतो, अष्टविनायक सार्वजनिक मंडळाचा. सो इथे पण मी भेट देईन कदाचित त्या येत्या दिवसात. हे बघा इकडे बसतो, दिसलं आतमध्ये.
आज बुधवार आहे, बाजार बंद आहे का जाऊया बघूया.
बघा बघा, पावसाने पण मेहरबानी केली आहे, गणपती बाप्पा घरी पोहोचेपर्यंत तरी आहे ना.
आणि घाट.
मस्त एन्जॉय करतात. <laughs> सो फायनली आम्ही पोहोचलोय ठाण्याला. तर ओवीचं रिॲक्शन बघूया मला ते आणि मामाचा गणपती पण बघूया. ओवी कुठे आहे? अरे बाप, काय हातात काय तुमच्या? बघितलं, आली तुम्हाला गळे पण नाही मिळाली, काय नाही.
तुला आवडली पाहिजे ना.
सो आज माझ्या बायकोनी खास, अरे इकडे प्लेट सजवायचं काम चालू आणि खास मालवणी पद्धतीचे मोदक केलेत.
तू ते पूर्ण भरलेलं असतं ना, काढायला पाहिजे होतं ना.
तिला माहित होतं माझा आज प्रण मोडणार आहे मी एक, है ना बायको? हो ना. <laughs> सो हा आहे आजचा मामाकडचा गोड मेनू, बाप्पा खास मेनू, बड्डे मेनू बोलू शकतो. Thank you मामा. <laughs> आणि फायनली माझं मोदकचं प्रण आज इकडे मी तोडतोय.
हा माझा एक मोदक आजचा. फायनली एक मोदक खाणार आहे मी आज बाप्पाच्या प्रसाद म्हणून. एवढ्या दिवसाचं स्वीटचं प्रण आज तोडतोय बायकोमुळे.
बायकोमुळे ना.
थोडा फॅन लावू का? काय राहू दे, नको ना.
नको नको, थंड होईल तेवढं.
चल बेटा आरू.
आरुषला बसू दे दर्शन.
अजून येतो.
हम्म मस्त.
आरुषला बसू दे.
Bye, thank you, bye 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 मामी. सो आता मामाकडे निघतोय, पण इकडे मामाच्या बिल्डिंग मधला बाप्पाचे दर्शन घेऊया आपण. होई, घेतले की नाही काल बाप्पाचे दर्शन घेतले इकडच्या? नाही, चप्पल काढा इकडे आणि दर्शन घ्या. बोला गणपती बाप्पा मोरया. हे तुम्ही पाय पडले का इकडे? जा पाय पडा. हो, बॅग द्या इकडे ती आणि पाय पडा. सो ओवी आमची फायनली आली आणि आम्ही आता निघतोय आमच्या घरी परत. आणि आता ओवी आमची बोली बोला.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया
मंगलमूर्ती उंदीर मामा की
मोरया जय
जय सोये.
खाण्यापिण्याची
सोय.
चलो फायनली घरी पोहोचलोय. आता दमलोय कारण सकाळी लवकर उठलो होतो. सो बर्थडे असला तरी झोपायचंच आहे. Good evening. आणि आता चाललोय कुठे?
श्रीकृष्णाकडे
शिरीष नाना कोण आहे आता त्यांना कसं कळेल होई?
माझे मामा.
हा, प्रणिताचे दुसरे मामा आहेत जे डोंबिवलीत राहतात, त्यांच्याकडे आता पाया पडत चाललोय. आणि मग ओवीच्या दोन फ्रेंड्सच्या घरी जाणार आहे, त्यांच्याकडे पण गणपती आहे ना. मित्रांनो आम्ही आता आलोय अचानक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडे आणि हा आहे त्यांचा बाप्पा. मित्रांनो बाप्पाचं दर्शन घेऊन झालंय. या बाप्पाचं वैशिष्ट्य हे आहे की या बाप्पाची जी धोतर आहे ती दर दिवशी बदलण्यात येते आणि मस्त रंगबिरंगी धोतर असे घालतात ते लोक. सो हा जो बाप्पा आहे हा अगदी डोंबिवली स्टेशनच्या बाहेर वेस्टला समोरच तुम्हाला दिसेल. इकडे मागे ही मॉडर्न कॅफे हॉटेल हॉटेलचे आहे, त्याच्या बाजूलाच हे मंडप उभारण्यात आलंय. तर कधी तुम्ही आले तर नक्की येऊन भेट द्या. फायनली आम्ही पोहोचलोय प्रणिताच्या मामाच्या घरी, डोंबिवलीतल्या मामाच्या घरी.
फक्त बरं जरूर डायरेक्ट पस्तीस.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
अरे वा.
प्रियम दार लावून घे.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा हरी शमले परंतु न बोली.
भावे ओवाळी जय देव पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभराईच्या हो. पासून बोला बोला बोला, जोरात बोला.
पहिल्यापासून बोल.
नाही
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया जय सोय.
सुंदर सुंदर.
प्रणिता खाते, खावा मग तुम्ही.
पण ते गोड माहित पडेल का?
नाही कळलं नाही, हिच्या चेहऱ्यावरून दिसतच आहे. ती गोड आहे, ही गोडी. चला खा.
अरे खा ना लवकर.
तू एकदम तोंडाकडे आणतोय का?
काय नाही, खावा.
तो दाखवतोय की कशी खाते.
हम्म, केसर लागलेलं मोदक आहे, वा क्या बात आहे.
घे.
रिग्रेट करणार तुम्ही.
तो प्रणिताच्या मामाकडचं गणपतीचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय पुढे अजून दोन गणपती बाप्पांना गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आता आम्ही आलोय दुसऱ्या स्पॉटला.
ओवी भोगले रूम नंबर सेवन मध्ये जातो.
आम्ही आधी चुकून बाजूच्या बिल्डिंग मध्ये गेलो आणि तिथे पाया पडून आलो. <laughs> ते आरती चालू आहे ते. आणि हा बाबा आम्ही आलोय ओवीच्या फ्रेंडच्या घरी, त्यांचा बाप्पा पायटा. तुम्हाला हा कुठला फ्रेंड आहे? काय कुठला फ्रेंड आहे आपण आता ज्यांच्याकडे आलोय?
त्याचं नाव अर्णव आहे. अर्णव.
अर्णव, पूर्ण नाव माहित नाही तुम्हाला?
अर्णव हा माहिती आहे कुलकर्णी.
कुलकर्णी. आणि हा आणि हा आमच्या अर्णव दादाचा बाप्पा आहे. आता ओवी आम्हाला सांगेल कुठे चाललोय आता. ओवी आता कोणाकडे चाललोय?
रुद्राकडे.
तो आता आम्ही आलो आहे ओवीच्या दुसऱ्या फ्रेंडकडे. त्यांचं नाव आहे काय? चितोडकर, योगेश चितोडकर, रुद्रेचे बाबा.
योगेश रुद्राचे बाबा.
चला, त्यांचं डेकोरेशन बघा किती सुंदर आहे.
नो नो काय नो नो ये तुला व्हिडिओ पण घेणार काका.
मस्त आहे. मागे मागे मूर्ती, कसलं कसलं शॅडो आहे? कोणी काढलं हे? कोणी एवढं भारी डेकोरेशन बनवलं तुमच्या घरात? कोणी? ह्यानी ह्यानी स्वराज, काय बात आहे हिरो.
स्वराज चितोडकर.
कुठून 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 इन्स्पिरेशन घेतलंय?
युट्यूबच्या video.
Very good, honest honest उत्तर दिलं, मला आवडलं. आमची ओवी पण बनवते है ना ओवी?
मग तुम्ही नाही बोलता.
हा, मी नाही बोलतो म्हणजे सध्या मीच क्रेडिट घेतो, पण मस्त हा, मला खूप आवडलं.
Thank you.
<laughs> तर मित्रांनो आम्ही फायनली घरी आलेलो आहे. अं, सगळे बाप्पा बघून, सगळ्यांचे बाप्पा बघून आणि सगळे बाप्पा बघून, मंडळांचे पण बघितले. आणि फायनली आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. अजून दिवस संपायला वेळ आहे आणि माझा बड्डेचा दिवस चांगला गेला असं म्हणेन मी.
एवढ्या बाप्पाचे दर्शन घेतले, आशीर्वाद घेतले आणि ओवीने पण आहे ना. सो
माझा एक क्लासमेट पण दिसला होता.
आणि हो, एक क्लासमेट पण दिसला लवीचा, समर्थ.
समर. हा.
अच्छा, सार्वजनिक मंडळात दिसला आम्हाला तिकडे. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. बाकी पुढचा ओवी बोलेल.
आवडला असेल तर लाईक, शेअर, सब सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवीस आणि ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फंबल मारला आज.
म्हणजे.
बाय.
चालेल.